तर नमस्कार मित्रांनो, तर आमच्या या माणसाकडे बघून घ्या, प्रतीक दादा. तर विषय असा झाला, पाण्यातनं आम्ही पुढं आलो आणि काळ नदीचं खोरं पलटून अलीकडे आल्यानंतर ना, हे जे मागले जे अतिहुशार प्राणी होते ना, त्यांचं काय झाला विषय, त्यांना त्या डुकरागत ते असं पाण्यात आहे ना असं लोळायचं होतं, म्हणून मागं थांबलेले. मग त्यांच्यासाठी झक मारली, आम्ही रस्त्याकडं तिथं बसलो त्यांची वाट बघत. आणि आमची जी पुढे गेली गँग पुणेवाली, ती घरला गेली. जी मागल्यांची वाट बघत बसलो, तिथं झकमारी झाली. वाटेला लागलो आम्ही रायगड प्रदक्षिणेच्या वाटेला. पुढं पुढं जसं जाईल तसं आम्हाला मार्किंग दिसत होतं, पण एक वेळ अशी आली तिथं मार्किंग दिसायचं बंद झालं. तिथनं पुढं झाला विषय असा, काळोख पडलेला, बॅटरी वगैरे काय नव्हती. आमच्या दादांकडे एक बॅटरी चांगली होती, माझ्याजवळ होती, पण त्यात चार्जिंग कमी होती. मग तिथं पुढं जाईल तिथं डॅम होता एक, म्हणजे काळ नदीचा एक डॅम होता, तिथं प्रकल्प होता एक छोटासा. तिथं दोन्हीकडे भिंती होत्या आणि त्या भिंतीच्या मध्ये आम्ही चकवा खाल्ला. चकवा खाल्ला, जवळजवळ 1.5 ते 2 तास आमचा तिथं वेळ गेला वाया. आम्हाला मुख्य वाट आम्हाला सापडली नाही. आणि तिथून पुढं मेन वाटेला लागेपर्यंत नुसतं चिडचिड चिडचिड नाही ना, तसं एकमेकाला शिव्या देत, मुक्का सोडा आहे ना, एकमेकाला नुसत्या शिव्या देत होतो. नंतर ना झालं सगळं मिटलं. नंतर ना हा शेवटी एका ठिकाणी बसलो, नदीतलं पाणी काढलं, पाणी पिलं आणि नंतर ना पुढं थंड डोक्यानं विचार केला, मॅप खोलला आणि एकच डोकं लावलं, दोघांचं डोकं लावलं आणि बरोबर मॅप कोणी का बघा ना, मॅपची वाट कोणी लावली.
मॅप कोणी बघितला? मॅप कोणी बघितला?
हा, मग नंतर ना पुढं वाट काढली आणि पुढं रस्त्याला लागलो. कच्च्या रस्त्यानं पुढं डांबरीला लागलो. डांबरीनं जी खालून आहे ना, खालून वरती रायगडवाडी येऊपर्यंत जी वाट लागली ना, आमच्या माणसाला जरा गुडघं दुखायला लागलं. नंतर ना मग बॅगमध्ये काय सांगू तुम्हाला, जवळजवळ 8 नाही 8-9 किलो तर आहे वजन. ते 8-9 किलो वजन घेतलं. नंतर ना पलटी मारली बॅग आहे ना, माझ्या खांद्यावर आली. मग बॅग जशी घेतली तशी खालनं वर पातूर टेकवायचं, म्हणजे चालत जायचं आमच्या मध्ये जर टेम्पो वाटत गाठ पडलेला, पण आमच्या अंगात मस्ती बघा किती. टेम्पो आम्ही काय केला, स्किप केला. गाण फाटले तरी चालेल, पण आज टेम्पो घ्यायचा नाही ही ठरवलेलं.
असताना कुठेतरी
पण पुढे गेलो, पुढे येईल तसं होईल तसं, जरा चढायला लागेल तसं, जशी फाटायला लागली जशी फाटायला लागली सांगतो, हा हा हा, आयुष्यभरात ध्यानात राहणार आहे फाटलेली फाटलेली. हा, तसंच पुढं तसंच पुढं आलो आणि इथं खालती रायगडवाडीच्या पुढे इथे गाव आहे, तिथं आल्यावर एक टेम्पो आडवा आला. आमच्या माणसात जरा गुडघं दुखत होतं म्हणून त्या टेम्पोचा आधार घेतला आणि पायऱ्यांजवळ आलो. यो होता आमचा आमचा आयुष्यातला एक अविभाज्य भाग जो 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 कधी विसरणार नाही हा.
रडकुंडीला आणला.
भारी वाटलं. कसं वाटलं? कसं वाटलं?
5 मिनिटं बोला.
असू दे, कसं वाटलं?
चांगला आहे.
भारी वाटलं ना?
हा, बेस्ट.
सपलाय आणि करायचं ना असं करायचं, फक्त गुडघं चांगलं पाहिजे म्हणा माझं.
लोड कमी पाहिजे.
माणसाला उद्या रायगड फिरायचं आहे.
त्यांनी माझी बॅग बघितला, माझी बॅग बघितला ती लोडची.
त्यामुळं आणि शेवटी शेवटपत्तूर ती बॅग हा, घेतली, हे महत्वाचं आहे.
घेतली.
तुमचं हाय हो, तुम्हाला मानलं मी, मानलं मी, बोललो सॉरी, बोललो नाही मध्ये मी शेवटी. हा, सपला विषय. असा होता आमचा सगळा कांड. हा कांड फक्त गेल्या 3 तासामागाला सगळा आहे, हे ध्यानात ठेवा. आणि हे युट्यूबला पडणार म्हणजे पडणार, कोण बघू दे नाही भोसडाच जाऊ दे, पडणार.
हा हा शब्द पडत नाही.
नाही नाही, सगळं पडणार, A to Z पडणार.
बंद करा, बंद करा.